नमस्कार, मी Maruti Shirtode. मी सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील वाझर गावचा रहिवासी. मी फेसलेस फेसबुक या पुस्तकाचा लेखक आहे आणि माझं पुस्तक न्यू इरा पब्लिकेशननं प्रकाशित केलेलं आहे. खरं तर हे फेसलेस फेसबुक हे पुस्तक जे आहे त्या पुस्तकामध्ये मी गावखेड्यातली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी 27 व्यक्ती यामध्ये मी त्यांचं व्यक्तिचित्रण केलेलं आहे. या पाठीमागं माझा उद्देश असा की गावखेड्यात राबणारी, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी माणसं असतात, ते अत्यंत प्रामाणिकपणाने काम करतात, आपापल्या क्षेत्रामध्ये ती यशस्वी झालेली असतात, खूप मोठं काम त्यांचं असतं, पण माध्यमांच्या जवळपासही ती पोचत नाहीत आणि त्यांचं काम समाजापुढे येत नाही. आणि म्हणून मी अशा लोकांच्यावरती लिहिलं की ज्या लोकांनी समाजासाठी प्रेरणादायी काम केलेलं आहे. हे पुस्तक जेव्हा आपण वाचाल त्यावेळेला या पुस्तकामध्ये आपल्याला अनेक हर प्रकारची माणसं भेटतील. तमाशामध्ये काम करणारा सोंगाडा बालाम पाचेगावकर भेटेल, विधवा परित्यक्ता महिलांच्यासाठी काम करणारा अमोल मानकर भेटेल, अंधश्रद्धा निर्मूलन चळवळी झोकून देऊन काम करणारा राजाराम भेटेल. असे अनेक पात्र, 27 पात्र या पुस्तकामध्ये आहेत. हे पुस्तक मी लिहिल्यानंतर ज्या संस्थेनं प्रकाशित केलं ते शरद तांदळेंची न्यू इरा पब्लिकेशननं हे पुस्तक बाजारात आणल्यानंतर मला अनेकांचे फोन आले वाचल्यानंतर, नांदेडवरून आला, यवतमाळवरून आला की पुस्तक सर खूप चांगलं आहे. आणि मग हे पुस्तक म्हणजे एक नवीन कंटेंट असणारं पुस्तक आहे, कारण गावखेड्यातल्या माणसांच्या व्यक्तिमत्वावर केवळ नाही तर त्यांनी केलेल्या विशिष्ट चांगल्या आदर्श कामाबद्दलचं हे पुस्तक आहे. हे पुस्तक काल्पनिक नाही तर वास्तवदर्शी, प्रत्यक्ष जीवन जगणारी, अनुभवणारी आणि आपल्या क्षेत्राशी प्रामाणिकपणानं काम करणारी माणसं या पुस्तकामध्ये मी घेतलेली आहेत. त्यामुळे हे पुस्तक आपण जरूर वाचावं याची मागणी या पब्लिकेशन इरा पब्लिकेशन संस्थेकडे आपण करावी आणि मला प्रतिक्रिया द्याव्यात. मी आपल्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेमध्ये आहे. धन्यवाद.